बसा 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 बसा.
मावशे, आता ते पहिला त्यांनाच उठवायला किती माणसं लागायची?
हां. दोन तीन माणसं लागायची ते.
उठवायची, उठवायसाठी.
होय, उठवायला आणि बसलं की एक जण पाठीमागं धरायला, एक जण हे करायला.
धरायला. आता 15-20 दिवस झाला आपण त्यांना पाणी देतोय.
पाणी द्यायचे, होय.
कंगेन वॉटरचं पाणी देतोय त्यांना आपण. आता एवढा फरक पडला आहे, हे की नाही, 15 ते 20 दिवसामध्ये?
15 ते 20 दिवसात.
हां हां हां.
15 दिवस झाले सर, 15 दिवस झाला असतील.
हां हां.
होय.
मामा, जर बरं वाटतंय ना?
होय.
हां हां हां. ओके. झोपता का तुमचं तुम्ही?
झोपा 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 झोपा, तिकडे झोपा, तिकडे उसूशी आहे, तिकडे झोपा, झोप झोपा.